महाराज यांना वंदन करून आज आपल्या Mahalakshmi cooperative credit society Ambernath ह्या संस्थेचं गेली 8 महिने आपण प्रशिक्षण घेत आहोत. सहकारी संस्थेसाठी किंवा सहकारी संस्था चालवत असताना ज्या ज्या गोष्टींची गरज आहे ते अद्ययावत नॉलेज कर्मचारी वर्गाला देण्याचं काम आपण गेली 8 महिन्यापासून या ठिकाणी करत आहोत. Sahakar Manch कन्सल्टन्सी ह्या संस्थेच्या मार्फत विविध उपक्रम त्या ठिकाणी महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांसाठी आपण या ठिकाणी त्या प्लॅटफॉर्मद्वारे देत असतो. आणि एक मनामध्ये अशी खंत होती का आज ग्लोबलच्या जगामध्ये तंत्रज्ञानाचा वापर हा केला जातो आणि विविध प्लॅटफॉर्मवरून आपली जे काही Sahakar Manch आहे ह्या संस्थेचा प्रचार प्रसार होण्यासाठी एक कित्येक दिवसा मनात एक खंत होती 3 वर्षापासून का एक सहकार मंचची वेबसाईट असावी. आणि आज तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, संचालक मंडळाच्या सहकार्याने एक 2 आठवड्यापूर्वी मी साहेबांना फोन केला, माझी इच्छा अशी आहे का आपल्या सहकारी संस्थेमध्ये जी काही माझी वेबसाईट आहे तिचं उद्घाटन या ठिकाणी व्हावं अशी मी धनवंत साहेबांकडे इच्छा प्राप्त केली आणि त्यांनी कुठल्याही याचा वेळ न घालता अगदी 2 सेकंदामध्ये त्या ठिकाणी सांगितलं. आमच्यासाठी सुद्धा ही आनंदाचीच पर्वणी असेल. मग त्यांना रिक्वेस्ट केली की साहेबांना एक थोडं सांगा, तुमच्या हस्ते आपण या वेबसाईटचं थोडं उद्घाटन करू आणि आज आपण ह्या क्षणापर्यंत पोहोचलेलो आहोत. तर प्रथम आपण साहेबांकडून ह्या वेबसाईटचं उद्घाटन करू आणि मग तदनंतर वेबसाईटमध्ये जे काही प्रणाली आहे, माहिती आहे त्याची थोडक्यात माहिती देण्याचा मी प्रयत्न करीन आणि हा एक 10-15 मिनिटाचा आपला कार्यक्रम इथे त्या ठिकाणी संपेल.
क्लिक करा. साहेबांच्या हस्ते या ठिकाणी ह्या वेबसाईटचं यशस्वीरित्या <laughs> उद्घाटन झालेलं आहे. कसं ह्या टेक्निकल गोष्टी असतात, एक मनामध्ये धाकधूक असते, ओपन होतं का नाही काय, पण साहेबांच्या शुभ हस्ते मला यश आलं, निश्चितच मला ते मान्य करावं लागेल. हे पहा, हे Sahakar Manch कन्सल्टन्सी अशी जी काही वेबसाईट आहे त्याच्यामध्ये home page, housing society module, other services म्हणजेच क्रेडिट सोसायटीसाठी जे काही मॉड्यूल आहेत ते, आणि मग गॅलरी, फोटो गॅलरी आणि कॉन्टॅक्ट, अशा पद्धतीचं या ठिकाणी हे वरचे जे आहेत हे मेनू आहेत. ह्या मेनूमध्ये तुम्हाला गेल्यानंतर विविध प्रकारच्या सर्व्हिसेस त्या ठिकाणी पब्लिश होतील, पाहायला भेटतील. आपण समजा आता होम पेजमध्ये जर गेलो, हे असं होम पेज आहे. Sahakar Manch कन्सल्टन्सी हाऊसिंग सोसायटीसुद्धा काम करतं. त्यासाठी हाऊसिंग सोसायटीमध्ये जे काही गोष्टी लागतात, मग रिसीट असेल, bill generate, receipt, payment, नंतर गेटवे पेमेंट आहे. नवीन जी टेक्नॉलॉजी I technology आलेली आहे त्या AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून एक व्हॉट्सअप चॅटबॉट म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्याला प्लगड केलं आहे. आणि तुम्ही तो जो नंबर आहे, युनिक नंबर, तो तुमच्या मोबाईलमध्ये जर सेव्ह केला तर नुसतं हाय केलं त्या व्हॉट्सअप नंबरला का तिथे मेनू येतात आणि मग तुम्हाला जे काही स्वतःचं बिल पाहिजे असेल किंवा डाउनलोड करायचं असेल, रिसीट पाहिजे असेल किंवा डाउनलोड करायचं असेल, स्वतःचं लेजर, हे हाऊसिंग सोसायटीमध्ये जेवढ्या सर्व्हिसेस असतात आता सगळं तुमच्या मोबाईलमध्ये आलेलं आहे. आता ॲप हा सुद्धा विषय थोडा बाजूला झाला, कारण ॲप जो आहे तो अपडेट करावा लागतो. जर अपडेट केला नाही तर आपल्याला पुढच्या जे काही सर्व्हिसेस नवीन नवीन येतात ते आपल्याला माहीत पडत नाही. आणि जनरली जे काही पब्लिक आहे, मग हाऊसिंग सोसायटी असो, क्रेडिट सोसायटी असो का आम जनता असो, आम जनता किंवा व्यक्ती असो, कुठलेही ॲप हे अपडेट करत नाही. आपल्याला तो विचारतो अपडेट करायचं का, मेसेज पण येतो, पण अपडेट आपण करत नाही ॲप. म्हणून ॲपची टेक्नॉलॉजी सुद्धा आता बाजूला गेली. आता व्हॉट्सअप चॅटबॉट म्हणून AIच्या माध्यमातून ती टेक्नॉलॉजी आपल्याकडे उपलब्ध त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्या माध्यमातून आपण ही टेक्नॉलॉजी वापरू शकतो. हे फाउंडर सगळे तुम्हाला तर माहिती आहे, फाउंडर, प्रशिक्षक, बरोबर, founder and trainer Sahakar Manch, ex CEO the Maharashtra Mantralaya employee society. या समोर बाजूच्या दिसतात त्या को फाउंडर आहेत, धर्मपत्नी. त्या तुम्हाला मागे सांगितलं, यशो मंदिर सहकारी पतसंस्थेमध्ये आज जवळजवळ 37 वर्ष सर्व्हिस झाली आणि 38 वर्ष चालू आहे आणि 39 पूर्ण झाल्यानंतर रिटायर होणार आहे. म्हणजे लेंथ ऑफ सर्व्हिस बाबत बोलतोय मी. मग त्या तिला सुद्धा CEO म्हणून केलंय Sahakar Manch कन्सल्टन्सीचं. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन पार्ट जो आहे तो संस्थेचा संपूर्ण तिच्याकडे आपण सोपवलाय. ती पण GD C & A आहे, LDC वगैरे आहे. फाउंडर आणि को फाउंडर. आता ह्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या हे हाऊसिंग सोसायटी मॉड्यूल, बरोबर. इथे जर तुम्ही क्लिक केलं तर संपूर्ण ते मेनू ओपन होतात, बरोबर. अकाउंटिंग, ऑडिटिंग, कन्व्हेन्स डीड, नंतर training, insurance, consulting, structural audit, advance service आणि हे लोकेशन आहे इथे. मग खाली इकडे पूर्ण पत्ता वगैरे, संस्थेचा पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहेत. आणि जे काही प्लॅटफॉर्म आहे, ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती जाहिरातसाठी आहे, मग तुमचं ट्विटर आहे, यूट्यूब चॅनल आहे, नंतर इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, लिंक्डइन पण आहे आणि टेलिग्राम पण आहे. म्हणजे इथे क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही माझ्या प्लॅटफॉर्मवरती जाणार, कुठे तिकडे एंटर करायची कुठेच गरज नाही. ह्या चिन्हाला फक्त क्लिक करायचं. अशा पद्धतीच्या ह्या होम पेजवरती या ठिकाणी सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
तो संपूर्ण पार्ट इकडे हाऊसिंग सोसायटी मॉड्यूलमध्ये आपण घेतला आहे, जो काही होम पेजमध्ये आहे तो. नंतर other services, training and office bearer members, civil work, waterproofing, fire service, CCTV, intercom service, अशा हाऊसिंग सोसायटीला ज्या काही सर्व्हिसेस लागतात त्या सर्व आपलं पॅनल आहे, त्या पॅनलच्या माध्यमातून त्या पुरवल्या जातात. आपला मंथली सर्व्हिसेस काय आपण देतो? मंथली सर्व्हिसेसमध्ये maintenance bill and receipt, receipt payment statement, collection deposit cheque, monthly bill register, defaulter list, असं आपण मंथली सर्व्हिसेसमध्ये देत असतो. इयरली सर्व्हिसेसमध्ये हे पहा, एन नमुना, N form balance sheet, N form income expenditure, receipt payment, general ledger, investment register, member personal ledger, नंतर member outstanding ledger, member advance list, bank cash balance book, recovery from defaulter, administration work, maintain statutory books जे असतात ते I register, J register, share register सर्व प्रकारची, आणि मेंबर्स अँड डायरेक्टर ट्रेनिंग. आता आपण सर्टिफिकेट पण द्यायला सुरुवात केलेली आहे सहकार मंचची. ते कलम 24 प्रमाणे ते व्हॅलिड नाही, तो रिमार्कच डायरेक्ट तिथे आहे. पण जर ट्रेनिंग एखाद्या सभासदांनी किंवा कर्मचाऱ्यांनी एखाद्या संस्थेच्या घेतलं तर हे Sahakar Manch कन्सल्टन्सीचं सेपरेट सर्टिफिकेट दिलं जातं आहे. नंतर गॅलरी, या ठिकाणी काही फोटो, काही व्हिडिओ, इथून डायरेक्ट लिंक आहे याची यूट्यूबची एखादा व्हिडिओ पाहिला तर डायरेक्ट तो यूट्यूबला नेतो तिकडे आणि मग तुम्हाला सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तो शो करतो तिथे. ठीक आहे, आता कॉन्टॅक्ट सगळं काही जर वेबसाईट पाहिली आणि तुम्हाला काही प्रतिक्रिया करायची असेल, द्यायची असेल तर ह्या कॉन्टॅक्टमध्ये जाऊन तुम्ही हे करू शकता. आता लॉग इन बटन जे आहे, लॉग इन बटन एक माझं स्वतःचं सॉफ्टवेअर आहे अकाउंटिंगचं, हाऊसिंग सोसायटीचं, आणि पूर्ण महाराष्ट्रभर हा बिझनेस अकाउंटिंगचा, ऑडिटिंगचा, ट्रेनिंगचा, कन्सल्टिंगचा पोहोचवायचा माझा विचार आहे. त्यामुळे मी काय केलं, ह्या लॉग इन बटनवरती ते सॉफ्टवेअरची लिंक डिवाईड केलेली आहे. <coughs> म्हणजे ज्यावेळेस सोसायटी किंवा सभासद किंवा मॅनेजर ते ओपन करतील त्यावेळेस त्यांना जे काय मी थर्ड पार्टी ॲप्लिकेशन वापरतो ते दिसणार नाही. डायरेक्ट Sahakar Manch कन्सल्टन्सी हाच लोगो आणि ही टेक्निकल बाब त्या ठिकाणी तयार केलेली आहे मी, म्हणून लॉग इनचं बटन त्या ठिकाणी दिलं. म्हणजे तुम्हाला लॉग इन करून तिथं जायचं नाही, लॉग इन केलं, तुमच्याकडे पासवर्ड असेल मी दिलेला तर डायरेक्ट तुम्ही त्या लिंकवरती जाऊ शकता. ही टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी वापरलेली आहे. अशा पद्धतीने सुबक आणि थोडक्यात, जास्त पण रटाळवाणी होणार नाही अशा पद्धतीची वेबसाईट आपण तयार केली. वेबसाईट तयार करणाऱ्या कंपनीचं नाव आहे अमेरिकन वेबटॅक म्हणून आहे, ती मुलुंडला कंपनी आहे, LBS रोडला. असं त्याने त्या कंपनीनं पण त्याच्यावरती खूप महिनाभर काम केलं. आणि मला काय लागतंय, मला सहकाराच्या माध्यमातून काय त्याच्यामध्ये असलं पाहिजे याचं थोडं चिंतन करून त्यांनी गुगलवर सर्च करून माझा सपोर्ट, काही गुगलचा सपोर्ट, काही तिथे एक संस्था आहे त्यांच्या बाजूला चांगली, काय संस्थेचं नाव नाही लक्षात राहिलं माझ्या, त्या संस्थेचा थोडा सपोर्ट घेऊन ही वेल अँड चांगली डिझाईन केलेली वेबसाईट आजपासून सगळ्या नुसत्या महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही, ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये ही .com म्हटल्यावरती लक्षात येतं का ऑल ओव्हरमध्ये ही वेबसाईट दिसू शकते. आपला लोगो काय सांगतो, लोगोमध्ये सुद्धा जगाचा नकाशा आहे. लोगो तुम्ही जरी सहकार मंचचा पाहिला तर जगाचा नकाशा आहे, नाही महाराष्ट्राचा नाही भारताचा. मी खूप मोठं व्हिजन ठेवलंय का हा प्लॅटफॉर्म ऑल वर्ल्ड गेला पाहिजे. भले सगळा पार्ट तिकडे नाही, पण ट्रेनिंग पार्ट किंवा जे काही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मी वापरतो किंवा जे काही महाराष्ट्रात सहकारी संस्था अधिनियमानुसार काय इकडे घडतं, काय सर्क्युलर येतात, हे सगळे ह्या प्लॅटफॉर्मवरती टाकून. आणि मग आता सध्या तर कुठला देश आहे तो नेहमी माझे व्हिडिओ पाहत होते काही लोक तिथले आणि मला व्हॉट्सअपवर पाठवतात, तर त्यांच्या याच्या कुठल्या माझ्या लक्षात नाही राहिलं, कालच मला त्यांनी पाठवलं, माझ्या मोबाईलवरती पाहावं लागेल का त्या त्या देशामध्ये मराठीमध्ये बोलतो, पण त्यांचा जो दुभाषिक आहे, ट्रान्सलेटर, तो ते त्यांच्या भाषेत समजून सांगतो का ही व्यक्ती असं असं म्हणते, हे त्या राज्यामध्ये असे असे नियम आहेत, तिकडे अशा अशा पद्धतीने कोऑपरेशन चालतं, असं माहिती त्या ठिकाणी ऑल ओव्हर आपली माहिती जी आहे सहकाराची ही नेण्याचा माझा विचार आहे. आणि चालू वर्षी पण आंतर याच्यावरती आज आपण सहकार वर्ष साजरं करतोय. आपण त्याला काय बोलतो, आंतरराष्ट्रीय. आंतरराष्ट्रीय म्हणजे सगळे देश एकत्रित येऊन हे वर्ष सहकार वर्ष म्हणून साजरं करते आणि 1 जानेवारीपासून त्याचा शुभारंभ झाला आहे. आणि आज मुंबई किंवा शिर्डी किंवा नांदेड बिंदेड त्या ठिकाणी सहकाराच्या दिंड्या वगैरे निघतात, विविध ठिकाणी चर्चासत्र वगैरे असं आयोजन पूर्ण वर्षभर चालणार आहे. आता मुंबईमध्ये नॅस्कॉमध्ये पण कार्यक्रम झाला, खूप मोठा कार्यक्रम झाला. आपल्या देशाचे जे सहकार मंत्री अमित भाई शाह ते पण त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. म्हणजे पूर्ण वर्षभर आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून सहकार क्षेत्रामध्ये हे आता अगदी डिसेंबरपर्यंत साजरं होणार आहे. आपल्याही संस्थेने एखादी सहकार दिंडी काढून अगदी किमान जे काय आपलं रजिस्टर ऑफिस आहे तिथपर्यंत सहकार दिंडीचं एक थीम तयार करून हातामध्ये समाजाला सहकाराची जी काही हे आहेत मूलभूत तत्व आहे ती जाताना समाजाला दिसावी असं नियोजन तुम्ही पण करावं असं मला वाटतं. तुम्ही तुमचं सर्वांचं पण या ठिकाणी मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो का तुम्ही मला तुमच्या संस्थेने मला अगदी 20-25 मिनिटं या ठिकाणी हा माझा कार्यक्रम आयोजित करण्याची मला परवानगी दिली. साहेब आणि संचालक मंडळाचं पण मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आता आपण तसं पाहिलं तर ह्या लेक्चरच्या प्रशिक्षणाच्या एंड ऑफ पॉईंटला आलोय. एंड ऑफ पॉईंट कसं बोलतो मी का आता फेब्रुवारी आणि मार्च हा तसा विषय वसुलीचा विषय असतो. वसुली त्या ठिकाणी भव्य प्रमाणात आपल्याला अगदी मिनिट टू मिनिट त्या विचार करावा लागतो. आणि मग संस्थेने जर निर्णय घेतला 2 महिने बंद करायचं किंवा पुढे चालू ठेवायचं तो संस्थेचा निर्णय राहील. पण मला तरी वाटतं आपण ह्या प्रशिक्षणाच्या एंड ऑफ पॉईंटला थोडेफार प्रमाणात आपण आलेलो आहोत. मी Sahakar Manch कन्सल्टन्सीच्या वतीनं थोडा साहेबांचा मान सन्मान करू इच्छितो सर्वांच्या मदतीने. एक काही फोटो पण काढा कुठेतरी.
धन्यवाद साहेब.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं औचित्य साधून बोडके सरांनी Sahakar Manch कन्सल्टन्सी या वेबसाईटचं उद्घाटन केलं, त्याबद्दल महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन प्रकाश पाटील साहेब हे बोडके सरांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतायत, तरी कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
तुझ्या काढ तुझ्या.
अभिनंदन सर, अभिनंदन.
पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
2 मिनिटं बोला.
झालं तर बोलणार, बोलणारच नाही.
नाही नाही, तुम्ही बोला.
हॅलो, धन्यवाद साहेब. तुम्ही महालक्ष्मी नागरिक सहकारी पतपेढीमध्ये आपल्या वेबसाईटचं उद्घाटन करण्याचा जो मानस केला आणि आमच्या हस्ते उद्घाटनाचा योग आला व माझ्या हस्ते उद्घाटन करून घेतलं, त्याबद्दल महालक्ष्मी नागरिक सहकारी पतपेढीच्या वतीनं तुमचे हार्दिक आभार मानतो आणि इथं थांबतो.
अरे बसा खाली.